त्यांच्याकडे हा तर गौतमी पाटील काय उचलायचं की नाही अरे हो पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही पण मग बघ आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे चला तुम्ही कोणाची गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये कोणीतरी ड्राईव्ह करत होता का बूट ड्राईव्ह करत होतो तुझं कोण ड्रायव्ह त्याला पकडायला लागेल ना पकडला केस दाखल केली बर मग तो कुठे मग ती गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मार्किंग नाही होता म्हणून तिला एक नोटीस द्या की तुमच्या मग बरा तुम्ही काय करा त्या बिचाऱ्याची मुलगी समजून बसते आहे तर तिला काय म्हणा तू अशी दोतरी पाठवली वगैरे तू म्हणा त्यांचा खर्च तरी सगळं म्हणा तुम्ही लक्ष घाला तिला तुम्ही लक्ष घाला